तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे रत्नागिरीमध्ये, म्हणजे मी आणि माझे मित्र सोबत आहेत. तर कशा निमित्ताने चाललो आहे, तर आज खूप दिवसांनी म्हटलेलं काहीतरी प्लॅन करूया, कुठेतरी जाऊया. आणि आम्ही आज निघालो आहे चित्रपट बघायला, म्हणजेच pushpa 2 हा नवीन मूवी आला आहे. तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल की हा नवीन मूवी आला आहे आणि तो चित्रपट बघण्यासाठी आम्ही चित्रपटगृहामध्ये, थिएटरमध्ये चाललो आहोत. तर म्हटलेलं खूप दिवस कुठे गेलो नव्हतो, कारण कामाची गडबड हे ते सगळं असं असल्यामुळे म्हटलेलं आज प्लॅन करूया. आणि आज सुट्टी असल्यामुळे सकाळ सकाळी आम्ही निघालो आहे. माझे मित्रसुद्धा माझ्यासोबत आहेत. आता जाऊया आम्ही थेट तिथून. आम्हाला सूरजसुद्धा जॉईन होणार आहे आम्हाला रत्नागिरीमध्ये. तर आता जाऊया, बसने आपल्याला जायचं आहे, कारण का आपला गाडीचा प्रॉब्लेम अजून पूर्णपणे ठीक झालेला नाही, गाडी आपल्याला मिळालेली नाही अजून. जेव्हा गाडी रिपेअर होईल तेव्हा आपल्याला लवकरच मिळेल. तर आजसुद्धा आपल्याला बसमध्ये इथून बसमधून जायचं आहे, म्हणून आम्ही लवकर निघालो आहे, कारण का तर लवकरच चित्रपट वगैरे बघूया, मजा मस्ती करूया आणि लवकरात लवकर घरी येऊया. चला तर मग जाऊया बस स्टॉपवरती. आता जाकादी झालो आहे, आता बसची वाट बघतोय, बस कधी येईल. बस आल्यावरती आपल्याला निघायचं आहे. सकाळ सकाळी लवकर आलेलो आहे आज आम्ही, वाजलेत 8. मित्रांनो, आम्ही आत्ता आलेलो आहे शिवाजीनगर इथे उतरलेलो आहे आणि वरती जायचं आहे आपल्याला. तर आतमध्ये प्रवेश केलेला आहे आपण अशा रीतीने. तर जाऊया थेट आतमध्ये. आपल्या सोबत आहेत आदेश भाई नेहमीप्रमाणेच, आणि सूरज येतोय, निघालाय घरातून. तर आता आलेलो आहे आम्ही थिएटर जवळ. 10चा शो आहे, सकाळी म्हटलं लवकर बघूया. आता वाजलेत 9:15, म्हणजे 9:30 व्हायला आलेत. सूरज येतोय आता. तर इथे आपल्या पिक्चरचा पोस्टर लागलेला आहे आणि आम्ही आता आलेलो आहे आतमध्ये. इथून एंट्री करायची आपल्याला. सूरजभाई आलेले आहेत आता. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसा आहेत? मजेत एकदम.
कसं आहे भाई?
जातोस कुठे?
हा, फिरायला आलो इकडं.
होय काय?
तू इकडं आता जाय.
चला चला जायचं आपल्याला अजून वरती. पूर्ण मूवी काय युट्यूबला टाकायचं. होय होय. तर आलेलं आहे. आणि इथून वरून वरचा व्ह्यू बघा कसा आहे.
आलेलं आहे आपण आता आतमध्ये. हे तिकीट कुठली आहे आपली? पुष्पाराज झुकेगा नाही साला. आपण आता आतमध्ये आलोय आणि आपली मूवी आहे pushpa 2. खूप दिवसापासून इच्छा इंतजार होता या मूवीचा आणि आम्ही आता आलेलो आहे. असं आतमध्ये थिएटर आहे आणि आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये पायऱ्यांनी चढायचं. आतमध्ये पॉपकॉर्न घ्यायला आलोय आणि तर चला घेऊन जाऊया. तर मित्रांनो, आम्ही आलेलो होतो आणि आता मनीष आला होता इकडे डॉक्टरकडे, तर त्याचा कॉन्टॅक्ट झाला आणि तो सुद्धा आपल्यासोबत आता जॉईन झालाय. कुठे गेला थांबा दाखवतो. मनीष भाई, कॉल केलास म्हणून आलास, लक्षात ठेव, नाही तर राहिला असतास. तर चला, मनीष सुद्धा आलेला आहे, डॉक्टरकडे आलेला, बरं नाही त्याला सध्या, तर तो सुद्धा आपल्याकडे जॉईन झाला. चला जाऊया आता आतमध्ये. खायला सुरुवात केली, अजून अजून पिक्चर नाही चालू झालाय तेव्हा यांनी पॉपकॉर्न खायला सुरुवात केली. हां, काय बोलायचं काय?
मी आत्ताच आलो.
आता चालूच म्हणजे काय तुला खायला आणलेलं इथे?
फोन केला म्हणून आलो.
फोन केला म्हणून वाचलास, लक्षात ठेव. फोन आधी शांत आहे. पॉपकॉर्न बिपकॉर्न काय खाणार काय खाणार नाही पॉपकॉर्न बिपकॉर्न.
घरात काय सांगितलं दाद्या?
शांत आहे, उपवास आहे बिचाऱ्याचा. रात्री संध्याकाळचे सगळे शो फुल झाले. नशीब आम्ही सकाळचा तिकीट मारलेला म्हणून कन्फर्म झाली आमची. तर आम्ही निघालेलो आहे आता मूवी बघून.
एक नंबर सस्पेन्स आहे. pushpa 3 पण येणार आहे, लवकरात लवकर येईल तो, अशी आम्हाला यावी अशी आमची अपेक्षा आहे.
आता सुरेश,
आम्ही परत बघायला येऊ.
हा येऊ येऊ लवकरच बघायला, जेव्हा pushpa 3 येईल तेव्हा. आणि आम्ही आता चाललेलो आहे घरी.
येणार येणार भाऊ. आणि आम्ही येऊ.
तर कोण घेतलेले आहेत खायला, आम्ही कोण खात आहोत? हा, थंड पेय. ऊन खूप गरम होत आहे आम्हाला. तर मित्रांनो, आजचा मूवी खूप भारी होता, एक नंबर होता आणि सस्पेन्सिव्ह आहे. म्हणजे त्यांनी ह्या मूवीमध्ये सुद्धा सस्पेन्स ठेवला आहे. म्हणजे पुढे pushpa पार्ट 3 सुद्धा येणार आहे आणि भारी आहे. तुम्ही सुद्धा थिएटरला वगैरे जाऊन नक्की बघा. आणि थिएटरला जाऊन मूवी बघण्याचं तुम्हाला माहीतच असेल, एक आनंद, एक म्हणजे एक ती फिलिंगच वेगळी असते. म्हणजे असं वाटतं की समोरासमोर ते कृत्य आपल्यासमोर घडतंय आणि खूप भारी, खूप खूप जण बघणार असतात, जल्लोष मस्ती खूप भारी असते, एक वेगळाच आनंद असतो तो. आणि म्हटलेलं आम्ही खूप दिवस कुठे गेलो नव्हतो, तर म्हटलं मित्रांसोबत हा दिवस एक घालवूया. तर अशा रीतीने आम्ही तिकडे गेलो होतो, खूप एन्जॉय मजा मस्ती आम्ही केलेली. तर तुम्ही सुद्धा जाऊन नक्की तो मूवी बघा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.